त्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार तुम्ही अशा प्रकारे पैशाच्या दहशतीच्या बळावर असे पळवायचे, चोरायचे आणि परत कोर्टबाजी करायची, ते तुम्हालाच लागला ठरवू, आम्ही लढत राहू. आज आज त्याच विषयावर सत्य काय आहे यामागचं, हे दरोडे कसे टाकण्यात आले त्यावर आज महापत्रकार परिषद. सत्य ऐका आणि विचार करा, ही आमची भूमिका आहे. अशा प्रकारची पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत समोरच्यांनी दाखवावी, राहुल नार्वेकरांनी दाखवावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी, जनतेसमोर जाण्याची. तुमचे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या दहा वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाहीत. पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात चार वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत, हे पोलखोल करतील या निकालात. कशा प्रकारे भारतीय संविधान घटना टेन्थ शेड्यूल याच्या चिंधड्या उडवून हा निकाल दिलेला आहे, हे आज देशासमोर जनतेसमोर स्पष्ट केलं जाईल. आणि देशातल्या पत्रकारांना खुलं निमंत्रण, कुणी या आणि प्रश्न विचारा. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी अशा प्रकारे समोर येऊन लोकांच्या नजरेला नजर भिडवून प्रश्नांना उत्तर देऊ शकणार आहेत नाही.
सर, मुख्यमंत्री दावोस दौऱ्याला गेले आहे, काय वाटतं, अपेक्षित आहे का या यावेळी तरी रोजगार येईल महाराष्ट्राला किंवा मोठे प्रकल्प हाती लागतील महाराष्ट्राच्या?
आल्यावरती बघू आपण. उद्योगमंत्री मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत, पन्नास पंचावन्न जणांचा ताफा घेऊन गेल्या सरकारी पैशानं, बरं का. कोणाची गरज आहे कोणाची गरज नाही, पण एक पिकनिक सहल काढलेली आहे परदेशात सरकारी पैशानं. P A, O S D, आजी माजी खासदार, तिजोरीची लूट आहे, तिजोरीची लूट आहे. तिथे गौतम अदानी भेटणार आहेत, गौतम अदानी इथे भेटू शकतात हो, असं मी आज वाचलं. पण दावोसला ज्या प्रकारे हा इतका मोठा लवाजमा घेऊन राज्याचे मुख्यमंत्री गेले आहेत, जा, पण मुंबईतून जो रोजगार मुंबईतून गुजरातला गेलाय तो आधी इथे घेऊन या, मग दावोसवरून आणा. मुंबईतून महाराष्ट्रातून जो रोजगार, जे उद्योग, जे इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, बरं का, जे डायमंड मार्केट, वेदांत फॉक्सकॉन, असे अनेक अनेक प्रकल्प जे मुंबईतून गुजरातला गेले, त्यासाठी आधी गुजरातला जा आणि मग डावोसला जा. आधी गुजरातला जा, गुजरातवरून ते प्रकल्प परत महाराष्ट्रात आणा गुंतवणूक, आणि मग डावोसला जा. आम्ही तुमचा खर्च करू डावोसला जाणार. तुमचा जो लवाजमा आहे ना, त्याचा खर्च जनता वर्गणीतून आम्ही करू, पण आधी गुजरातला जे आमचा उद्योग नेलेला आहे पळवून तो आणा.
मिलिंद मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश हा
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज एक पत्रकार परिषद आयोजित की गई है वर्ली में, उसको लेके बीजेपी कहती है कि ये बालिश पत्रकार परिषद है.
क्या है?
आज एक पत्रकार बालिश पत्रकार परिषद, उद्धव ठाकरे का ये बालिशपना है जो पत्रकार परिषद आयोजित.
क्या बोला वो लोग? बालिश, हाँ. नरेंद्र मोदी जी को बोलो एक पत्रकार परिषद लेने की हिम्मत दिखाइए. दस साल में उनके नेता एक पत्रकार परिषद नहीं ले सकते, हिम्मत है? क्यों नहीं लेते? भाग क्यों जाते हो? दस साल में जो प्रधानमंत्री पत्रकारों का, जनता का सामना नहीं कर पाते, उनके चेले चपाटे हमको बोलते हैं. आज की पत्रकार परिषद जनता का खुला मंच है, पत्रकारों का खुला मंच है. हम बहुत ही हिम्मत से आज पत्रकारों के सामने जाकर जो बात है, जिस तरह से निर्णय दिया है विधानसभा अध्यक्ष ने, उस बारे में हम उनका पोल खोल करेंगे. आइए ना, बालिश क्या है? जो मोदी जी कर रहे हैं, जो आप लोग कर रहे हैं, वो क्या है? वो क्या बचपना है? आपने संविधान की धज्जियां उड़ा दी है, आप कानून को मानते नहीं, इलेक्शन कमीशन से लेकर गवर्नर तक सभी घटनात्मक संस्थाओं को आपने खिलौना बनाकर रखा है. हा? आपको क्या नैतिक अधिकार है ये बात करने का? जिस पार्टी के नेता नरेंद्र मोदी जी दस साल में एक पत्रकार परिषद नहीं ले सकते, उनके महाराष्ट्र के चेले हमसे सवाल पूछते हैं कि आप पत्रकार परिषद क्यों लेते हो बाला उद्धव जी? हम इसलिए लेते हैं, जनतो जनता के सवालों का सामना करने की हिम्मत हमारे में है और हम सच का सामना करेंगे और सच बोलेंगे.
सर, मुस्लिम
सर, ज्यांचं
सर, राम मंदिर को लेकर फिर से विवाद शुरू हो गया है सर.
राष्ट्रीय मंच ने एक सर्वे किया है, उसमें कहा है कि
हाँ?
राम मंदिर को लेकर फिर से विवाद शुरू हो गया.
चौहत्तर परसेंट मुस्लिम जो है वो हैप्पी।
क्या?
पहले शिखर का, राम मंदिर में फिर से विवाद शुरू हो गया. पहले शिखर का विराट विरोध हो रहा था, शिखर नहीं है उसका विवाद चालू था, अब राम मूर्ति का विवाद चालू हो गया. जो शंकराचार्य कह रहे कम से कम चार दिन अनुष्ठान के लिए चाहिए और मोदी जी कह रहे एक दिन एक दिन में अनुष्ठान पूरा करो.
अभी मोदी जी शंकराचार्य बन गए हैं, तो अभी चार शंकरा चार पीठों के चार शंकराचार्य हैं, एक नया पीठ बन गया है बीजेपी पीठ, बीजेपी पीठ. आप उसके शंकराचार्य मोदी जी है, जो मोदी कहेगा वही होगा. हाँ, ना मूर्ति देखेंगे, ना शास्त्र देखेंगे, ना शिखर देखेंगे, ना कुछ देखेंगे. जो मोदी जी कहेंगे चुनाव से पहले वो वही होगा. आप तो चार शंकराचार्य बात कर रहे हैं, देश सुन रहा है. कौन पूछता है हिंदुत्व, अपने आप को हिंदुत्ववादी मानने वाले लोग शंकराचार्य की बात मानने को तैयार नहीं. राम खासकर मंदिर के मामले में, उनकी मंदिर के मामले में तो बात सुनिए.
So seventy four percent Muslim जो है वो हैप्पी है इस कंस्ट्रक्शन के लिए.
ऐसा कौन बोल रहा है?
ये मुस्लिम राष्ट्रीय मंच जो आर एस एस का मुस्लिम,
अच्छी बात है, आर एस एस का राष्ट्रीय मंच है ना, R S S R S S का है ना.
यस यस मुस्लिम राष्ट्रीय मंच.
आर एस एस को कब से मुस्लिमों से प्यार हो गया, कब से प्यार हो गया? हाँ, अच्छी बात है. इस देश में सभी को सुखी और आनंद रहना चाहिए, सभी को.
सर
लेकिन क्या मोदी काल में ये संभव है?
सर कल आपने कहा था कि जो मंदिर जो है वो चार किलोमीटर दूर बना है, क्या एग्जैक्टली इसके पीछे का आपने रीजन दिया है?
मिलिंद देवरा यांचा प्रवेश हा दिल्लीवरून.
रीजन क्या है आप जाकर देखिए. जो गर्भगृह था वहां मंदिर होना था, जो हमने गिराया था वहां मंदिर होना था, वहां मंदिर बन गया क्या? मंदिर वही बनाएंगे, वहां वहां मंदिर नहीं बना, आप जाकर देख लीजिए ना मंदिर कहाँ बना है. आप बाईस तारीख को खुद जाकर देखिए, फिर सवाल पूछिए. फिर मंदिर वही बनाएंगे, ये नारा क्यों दिया था आपने? जनता को मूर्ख बनाने के लिए. चलिए,
सर सर मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश आहे हा दिल्लीतून झाला होता.
सर इसी को लेके सर इसी को लेके एक सवाल है.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची यांना माहिती पण नव्हती अशी माहिती भेटते. म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रवेश आता दिल्लीतून होणार का?
आजचा अग्रलेख वाचला असेल तर आपण पाहिला असेल, काही उद्योगपती काही उद्योगपती आणि दिल्लीतले भाजपचे लोक, जे प्रमुख लोक आहेत, ते मुंबईचं राजकारण आपल्या ताब्यात घेऊ इच्छित आहेत पैशाच्या ताकदीनं, आणि त्यासाठी त्यांना काही लोक हाताशी पाहिजे आहेत. मला वाटतं त्याची ती पावलं आहेत. आपण जी माहिती देत आहे ती माझ्याही कानावर आली की एकनाथ शिंदे यांना सांगण्यात आलं मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश करून घ्या, इतकंच नाही तर त्यांना राज्यसभेवर सुद्धा पाठवा. मग त्या गटामध्ये जे जुने काही लोक गेले आहेत असं म्हणतायत, आमचा पक्ष आमचा पक्ष, त्यांचं काय होणार? जर बाहेरून आलेले लोक अशा प्रकारे तुमच्या पक्षात ताबडतोब उद्योगपतींच्या सल्ल्यानं, दबावानं किंवा दिल्लीच्या दबावानं अशा पदांवर जाणार असतील तर मला असं वाटतं या गटाचं भविष्य काही खरं नाही. चला, thank you.
Sir, कल आप सर, कल आपने एक बयान दिया था कि राम मंदिर वहां नहीं बनाया गया, इसको लेके आज सुबह जो देवेंद्र फडणवीस है उप मुख्यमंत्री, उन्होंने दिया कि उद्धव ठाकरे और संजय राउत लगातार हिंदुओं का अपमान कर रहे हैं और ये उन मैं मूर्खों को जवाब नहीं देता, ऐसा उन्होंने आप पर टिप्पणी की है।
सर, ज्यांच्या आंदोलनात कोणतेही
मूर्ख कौन है देश देख रहा है. एक मुख्यमंत्री आधा उप मुख्यमंत्री बन गया. एक महाराष्ट्र का मुख्यमंत्री था जो पहले उप मुख्यमंत्री बन गया और फिर आधा उप मुख्यमंत्री हो गया, उसका बना दिया, उसका काट दिया उसको. हाँ, वो क्या बात करेगा? मंदिर के बारे में ये लोगों ने बात नहीं करनी चाहिए. शंकराचार्य की बात सुन लीजिए. हम शंकराचार्य की बात मान रहे हैं, इसलिए हम मूर्ख है. शंकराचार्य ने जो शास्त्र का आधार दिया है मंदिर के बारे में, हाँ, हम वो बात मान रहे हैं, सुन रहे हैं, फॉलो कर रहे हैं, तो हम मूर्ख है. तो आप बन आप बनिए शंकराचार्य मिस्टर फडणवीस. चलिए, thank you.
Sir, हाच प्रश्न Marathi sir, sir sir Marathi sir, Marathi sir, sir sir Marathi Marathi हाच प्रश्न मराठी सर, हाच प्रश्न मराठी.
काय
मी मूर्खांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही असे देवेंद्र फडणवीस म्हणले.
कोण मूर्ख कशा करता प्रश्न तर नीट. त्यांनी काय प्रश्न विचारला?
मी मूर्खांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही, ज्यांच्या आंदोलनात ज्यांच्या आंदोलनात कोणताही योग ज्यांच्या आंदोलनात कोणताही योगदान नाही असं करून घेतात, कोट्यावधी हिंदूंचा ते अपमान करतात असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
त्यांनी काय प्रश्न विचारला? हा, प्रश्न विचारा, पूर्ण प्रश्न विचारा. कोणतं आंदोलन? कोणतं आंदोलन? हा, आता प्रश्न आहे तुमचा, राम जन्मभूमी आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचे काय योगदान? हे सुंदरसिंग भंडारी, बरं का, सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, बरं का, ज्यांनी सांगितलं, लालकृष्ण अडवाणी ज्यांनी सांगितलं, अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता. हे कोण सांगताय? देवेंद्र फडणवीस यांचे सर्वोच्च नेते. समजून घ्या म्हणावं फडणवीसजी, नीट समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी, लालकृष्ण अडवाणी यांना फार दुःख झालं, अटलजी रडले. तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणा कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतिहास समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते, त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे. फडणवीस समजून घ्या, हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं. अटलजींना वाईट वाटलं, हा, अडवाणींना अतीव दुःख झालं. मिस्टर फडणवीस, आपण तेव्हा लहान होतात, त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं, सीबीआय कोर्ट नेमलं गेलं, लिब्राहन कमिशन नेमलं गेलं, त्याच्यात जी चार्जशीट आहे, चार्जशीट आरोपपत्र, त्या आरोपपत्रामध्ये किमान साडेपाचशे नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह. फडणवीस आपण आहात का त्यात? आपण आहात का? उचलली जीभ लावली टाळ्याला, उगाच मूर्खपणा करू नका.
सर, माया.